हं? गव्हाचा सर्व पडला याचायचा, मोकार नुकसान झाली या मशीन काढल्यामुळं. हं मावड्या, तुझी मम्मी कुठे गेली रे?
हा. इकडे गेली आहे.
इकडं कुठे?
इकडे वावरात.
वावरात?
हा.
मी आता वावरातूनच आलोय ना.
पण तिकडे गेली आहे.
काय तोंड लपी काय सर्व याचा पडलाय. हा वय बरं पाहून आण वय. वय म्हणा बाबाने बोलायले.
नाही, मी नाही.
हा.
नाही जाणार.
अरे सायकल खराब होऊ राहिली मावड्या, चिखलात गुतली. वर जाऊ काढून?
नाही.
नाही, कपडे सगळे खराब करून टाक. हा अरे काय वागतो काय नाही. हा याला ते सुनबाईला कळत नाही का? हा? हा? का गहू काढला आपण सर्व वेचून घ्यायचा, त्या मशीननं इतकं नुकसान केली. हा काढायची तितकी घाई केली. हा थांबा म्हटलं 4-2 दिवस आपण वाटलं तर सोंग घेऊ माणसं पाहून आणि उपऱ्यानं काढलं असतं. पण काय ते सुनबाई ऐका ना. नाही नाही मामा जा मशीनच घेऊन या. हा नवरा एकपट आणि ती दुप्पट. चल सायकल जाय आणि तो मम्मीला पाहून आण आणि मला सांग बाबा सर्व येतो राहिली.
हा.
धर सायकल घेऊन जाय ना. चिखलात येतो गुतून आणि बसतो ते करीत येणार देत टाकी. हा बरं काय काय सांगशील?
मम्मी मम्मी कुठे आहे?
मम्मी कुठे रे? मम्मी दिसली का तुला? का बाबाने बोलायला वावर सर्व याचायला? बाबा सर्व येतो राहिले. हा हा, जाय वावरात ते पाठवून.
हा.
जाऊ का मी?
अटकली हा.
अरे जाय ना.
जातो, हा टाकली आहे.
हा?
टाकली आहे.
पुढं पाय ना काय त्या टाकली त्या आईला बापाऊस गेला गाडचे बेन गाडचं.
मम्मी.
पहा ना किती गावाची नुकसान झाली. हं या पोराला तर काय करावं काय नाही, खापुरती सुद्धा अक्कल या पोराला. हं का या मशीनना गहू काढू नको म्हणलं होतं तरी त्याला, पण स्वागायच्या जीव आला यांच्या. हं पैसा घालायला नको म्हणतो हा. हं आई तर मिळत नाही यांना. बरं खाऊ द्या यांना. एवढ्या नुकसान झालं कसं होईल शेतकऱ्याचं? हां या बाई इकडे पाटाची नुकसान झाली पाणी न्यायला. हां या पोराचं अजिबात लक्ष नाही. ते मोठं मशीन होतं एवढं आत टाकलं इकडं. हां फार फुटतूट झाली. आता उसाला पाणी न्यायचं कसं काय इडून? हां आता तेव्हा त्या तिकडे जाऊन बसला तेव्हा तो ते पोरं माणसं कामं करते आणि त्याच्या जाऊन बसला गप्पा मारीत. ए मधू इकडे बरं तू काय गप्पा मारीत बसा तिकडे चार लोकांमध्ये, घरचे काम सोडायचे तिकडे जाऊन बसतोय. हा लय कामाचं जीव येत आहे गाड धावाल्या. अहो एवढं वल्ल रान होतं ते मशीन एवढं मोठं, अहो केवढं खोल गेलं ते पाहिलं का? अहो 2 तास काढायलाच गेले ते मशीन. हां या पोराला अजिबात अक्कल नाही. हां काय रे कुठे गेलता रे?
बोला. वावरात गेलतो. कुठे गेलतो?
म्हणजे वावरात तू तिथं कोण आहे ते पाणी भरणार आहे? ते जवळ गप्पा मारित होता मग तू वावरात गेलता.
ते माझ्याजवळ आले होते,
हा, मग काय काय केलं तिकडे जाऊन राहणार तू?
तिकडे पाणी भरीत बसलो त्या हरभऱ्याला.
पर मोटर चालू होती रे पण?
चालू होती म्हणून तर तिथे थांबून राहिलो.
अन काय रे, तुला म्हणलं होतं ना, एवढा ऊसाचे कड वल्ली आहे, तू म्हणलं होतं तुला मशीन घालू नको, काय करून ठेवली पाय बरं आता हे.
अहो दादा, त्या हार्वेस्टरचं चाक फसलं होतं, त्याच्यामुळे ते इकडं घुसलं ते. हे बा, हे त्या ते मशीन मागं व्हायना पुढे जायना, त्याच्यामुळे या ऊसामध्ये त्यांनी घातलं. याच्या बा एवढं नुकसान करून टाकलं त्यांनी.
पाय बरं आता लोकांची नुकसान झाली की नाही ती?
मग मी त्याला पैसे कमी दिले ना.
अरे पण काही गरजच आहे तुला एवढं मशीन मशीन मोठं लावायची?
अहो मी म्हणलं होईल बा 10 मिनिटामध्ये गहू काढून होईल, म्हणून मी त्याला बोलावलं.
अरे माझ्या डोक्यात काय होतं माहिती आहे का मधू, आपण चार माणसं लावले असते, काही तुम्ही दोघं होते, पाच सहा माणसं सोंगून झाला असता आणि आपल्या त्या उपनेर गहू काढला असता.
आता तुम्हाला माहिती ना माय बायको कशी आहे, तुमची सूनबाई.
हा ते तो अशी डोक्यावर घेऊन बसला रे भो, तिला कधी वावरात यायचं नाही काय नाही. पण आता मोठे मोठे तर काढले, इतकी नुकसान होईल या गावात. पाय तू इंडून इतका सर्व पडलाय. हा
हा मी सकाळीच पाहिलं, म्हणलं अरे हे तर लईच अवघड झालं म्हणलं, त्याच्यापेक्षा उपनेरनी काढलं असतं तर चांगलं झालं असतं म्हणलं.
मग तू म्हणला तो बायकोला असं म्हणला का तू? हा?
आता दादा तुम्हाला चांगलं माहिती आहे, मला एक तर आधीच बायको भेटत नव्हती.
अरे मग बायको भेटत नाही, तिला काही काम सांगायचंच नाही का आता?
मग तिच्या घरचे काय म्हणले ते तुम्हाला तवाच का ही वावरात जाणार नाही, शेती पाहून तर दिली ते ना, पण वावरात जाणार नाही असं म्हणले होते का नाही ते?
मग आता आपण दोघांनीच काय करायची, मग याचायचं सर्व आता. आता मी लवतो खाली, तू लव. हा
मला तिकडे काम आहे, तुम्ही करा तेवढं काम, तुम्ही सर्व व्याचा, मी तेवढं पाणी भरून घेतो.
हा बरं झाला बाबा तू बापोटी आला रे बाबा, आणि तुला एक बायको भेटली. आता मला शेवटपर्यंत करायलाच लागेल ना बारीक निरीक परपंच.
ऐका दादा, मी ना आता काय करतो, तिला बोलवायला जातो, तिला सांगतो दादाला सर्व वेचू लाग, वेचू लागली तर चांगलंच आहे, मी तिला गोडीत घेऊन पाहतो ना.
मग थोडंसं लाव गोडीचा. अरे एवढा दोन बिघाला गरका द्यायचा आहे, एकटा मरल का बापतावाला? हा
निदान एखादा अर्धा पोत तरी ते गहू निघल तेवढ्यात.
अरे लय गहू निघाल आता, काय सांगा तुला आता. हा आज 3000 रुपये क्विंटल गहू चालले.
आता ती पहा मीनाबाईचा गहू पहा.
पाय सारखी लावणी दिवसभर. हा
हा ना
असं नाही रे, माजू नका रे बाबा हो, दाना दाना टाका, आजच मिळेल उद्या नाही भेटणार रे पाहायला. हा
दादा, मी माजुरीपणा केलाय का? केलाय का?
केला रे बा, सांग ना तो बायकोला सांग ना, नाही तुला करायचं ना, नाही तर मग तू ये तुला तो बायकोवरचा.
मी ना तिला सांगतो, कारण मला तिकडे जायला लागेल. पहिले हरभरा भरून झाला ना, उद्या दुसऱ्याची पाळी. तुम्हाला चांगलं माहिती आहे, आपल्या विहिरीमध्ये 6 जणांची वाटे.
हा ते हाय आपल्या एरीच वाटेच आहे.
मग आजच्या आज ते भरून झालं म्हणजे उद्या लगेच त्या पुंजरामची पाळी आहे.
तो नाही दम काढा, तू आज आहे ना ते भरूनच घे.
मग रात पाळी करून कवाय ना मी तेवढं भरून घेतो.
बरं भरून घे, मी बिल घेतो याचायला आणि सर्व याची तो, आणि तू तो बायकोला पाठवून दे बरं.
हा लगेच पाठवतो, जा तुम्ही.
हा.
आता ही कुठे गेली काय माहिती, कुठे गेली हो दादा ही?
आता काय माहिती नाही, मावड्याला विचारलं, मावड्या म्हणा घरा काही म्हणा, मग त्याला म्हटलं वय बोलून आण.
तो का बरं रोड राहिला काय माहिती, आता पाहत जाऊन.
पाय पटकन वय, आता कवा पाठवतो का नाही ते बायकोला काय अर्थ सर्व याचायला? हा, त्याच्यात ते पोर रडायला लागलं. आईला काय यांचं चाललं भाऊ, मला सांभाळता सांभाळता यांचं काय नुकसान झाली गावाची. हा? आल्या काय?
काय हो मामा?
कुठे गेलती का तू?
ते मंदाबाईच्या घरी गेले होते.
काय आला?
तिने बोलावलं होतं मला.
अरे काय त्या मंदीच्या घरी काय परत आला मंदीच्या घरी? हा.
अहो, बोलावलं तिने, मग गेले.
अरे बाय ना नादी लावी त्या नादी आपल्या परपाची नुकसान होती.
अहो, थोडं बोलायला म्हणले, काय म्हणते या पाहून.
हा. तिला काय काम नाही, ती रिकामी बाई जरा.
तुम्ही कशाला बोलावलं मला?
मग तुला तो नवऱ्याने सांगितलंय का?
ये का त्यांनी सांगितलं म्हणून गोणी घेऊन आले.
मग गोणी आणली ना आता?
हा.
मग बिलक आता सर्व यायला वाप वाप पदराचा.
हा, आता गोळा करते ना हे काय.
हा, बिलक बिलक बिलक. मग तो नवरा कुठे गेला आता?
हाय ना घरी.
घरी काय करतो आता?
आता त्यांना भूक लागली, मग दिलं वाढून.
काय त्याला त्याला लय टपटप भूक लागत आहे ना. हे किती नुकसान झाली पाय बरं या गावाची. हे.
मग रात्रीचं काल बोलवायचं? रात्रीचं ते दिसत नाही त्या मशीन वाल्याला.
तो नवरा म्हणत होतो मी.
हा.
हा, आपण सोंगून घेऊ.
मग तुम्ही माणसं पाहिजे ना मग.
हा, मी प्रत्येक ठिकाणी सगळं मीच जीव देतो. तुम्ही फक्त घरात बसून राहा आणि खायचं काम करा फक्त.
अहो, ते मशीन छोट होत मामा, सगळी नुकसान करून टाकली.
इकडे ऊसाची लोकांची नुकसान करून टाकली.
हा ना.
हे.
ते फसले होत एक तर रात्रीचं.
जे जे काम करायचं ना ते भलतेच काम करून ठेवता तुम्ही.
हा ना.
हे? लोकांची जटी नाही पाहिजे आपल्याला, डोक्याला ताण नको. हे.
आता बाई माणूस काय करेल हो एकटी?
मग तुला सांगते नाही तुझ्या नवऱ्याला.
ते माझं ऐकत आहे का सांगा बरं.
काय ऐकत आहे आणि काय नाही. हे? चांगलं येचून घे.
हा ना, पहा ना किती पट्टारा केलाय.
अगं आज पोत्याची नुकसान आहे माहिती का?
मग.
आज 3000 रुपये क्विंटल गहू आहे. हं?